नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सोमवार, तारीख आहे चोवीस चोवीस फेब्रुवारी आणि सोमवारचा हा कांदा मार्केट आपण व्हिडिओ बनवत आहे. तर सकाळचे साडेदहा अकरा वाजत आहेत. तर हा सुरुवातीचा कांदा बाजार भाव आहे, लक्षात ठेवा. नंतर ना बारा एक वाजेपर्यंत कांदा बाजार भाव थोडेफार वाढलेले असतील, पण हा सुरुवातीच्या एक तासामधला व्हिडिओ आहे. तर आज जो सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे दोनशे चाळीस गाड्यांची आवक आहे. तर आज कांदा मार्केट कशा पद्धतीने जाणार आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक एक कांदे हातामध्ये घेऊन आणि एक एक कांदे आपल्याला बघायचं आहे. तर पंचवीसशे सव्वीसशेपर्यंत असा कांदा गेलेला आहे आणि तिकडचा जो मोठा कांदा आहे सत्तावीसशे रुपये गेलेला आहे. एक मिनटं मी दाखवतो. दोन हजार सातशे रुपयाचा कांदा आहे हा, बघू शकता सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. तर बघूया आता पुढचा कांदा.
क्वालिटी है क्वालिटी. ओ साई
दोन हजार सव्वीसशे रुपये चालू आहे लिलाव, अजून झालेला नाही आहे.
ऐसा बड़ा है राजेश भाई, ओ राजेश भाई ऐसा बड़ा है.
शेतकरी मित्रांनो, सव्वीसशे रुपये कांदा भाव चालू आहे.
छब्बीस सौ पचास रुपये. हाँ.
तर शेतकरी मित्रांनो, शेवटी हा कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये साडे सव्वीसशे रुपये असा गेलेला आहे कांदा. बघू शकता तुम्ही कांद्याची क्वालिटी बघा आणि कांद्याचं बियाणं कोणतं आहे ते मला कमेंट करून सांगा. सव्वीसशे पन्नास रुपये असा कांदा गेलेला आहे आणि एन एन डी यांच्या इथं लिलाव चालू आहे. आज आहे सोमवार, सोमवारचा कांदा बाजारभाव कसा जातो तो आपल्याला या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, बघूया पुढे. शेतकरी मित्रांनो, गोल्टा गोल्टी कांदा बघू शकता तुम्ही, इथं लिलाव झालेला आहे. चौदाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, एक हजार चारशे रुपये कांदा बघा, कांद्याची साईज बघा, लिलाव चालू आहे इथं. चौदाशे रुपये प्रति क्विंटल, एक हजार चारशे रुपये गोल्टा गोल्टी आहे. आणि याच्या पुढे गरवा कांदा गेलेला आहे, गरवा कांदा हजार रुपये असा गेलेला आहे. हा गरवा कांदा एकच पिशवी आहे, पण हा तीन हजार रुपयापर्यंत गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघूया पुढचा लिलाव.
बघू शकता हा गरवा कांदा आहे, तीन हजार दोनशे रुपयाने गेलेला आहे आता परत हा कांदा. याच्या अगोदरचा कांदा, अ, तीन हजारने गेलेला आहे, तिथं तीन हजार रुपयाने गेलेला आहे आणि हा तीन हजार दोनशे रुपयाने गेलेला आहे, गरवा आहे. बघूया याच्या पुढचा लिलाव. शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, आज जी सोमवारची जी आवक आहे, सोमवारची आवक दोनशे चाळीस गाड्यांची आवक आहे. तर कांदा बाजार तू कालच्याप्रमाणे स्थिर आहे, परवाप्रमाणे. तर, अ, आपला व्हिडिओ माहितीपूर्वक वाटतोय का? व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून घ्या आणि बघूया आता पुढचा लिलाव काय म्हणतोय. शेतकरी आहे कांदा बघू शकता तुम्ही, मोठा कांदा आहे भरपूर. आता लिलाव इथं सुरू होणार आहे, बघूया काय लिलाव जातोय. मोठा आहे, पुन्हा फुरसंगी बियाणं आहे.
सत्तावीस सौ जाने का, सत्तावीस सौ रुपये भाई. बोलो जी, फुल क्वालिटी. हाँ राजेश भाई का मारा, राजेश भाई का सत्तावीस सौ रुपये भाई. नारळ बोलते नारळ.
शेतकरी मित्रांनो सत्तावीसशे रुपये रनिंग चालू आहे, भाव चालू आहे. या कांद्यामध्येच कळणार आहे आपल्याला पुढचा कांदा बाजारभाव कसा राहील. सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल चालू आहे. या वक्कलमध्येच कळेल की आजचा कांदा बाजारभाव हा कितीपर्यंत जाऊ शकतो आणि कुठंपर्यंत राहील. हा सर्वात मोठा कांदा आहे,
हाँ बोलो जी, सत्तावीस सौ रुपये भाई. हो कंपर भाई.
सत्तावीसशे पन्नास रुपयापर्यंत पोहोचलेला आहे कांदा.
पचास रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, एक बार दो बार बोले एकोणतीस रुपये. एकोणतीस रुपये जी राजेश करो.
शेतकरी मित्रांनो दोन हजार नऊशे रुपये असा फायनल कांदा झालेला आहे. बघूया कांदा आता जवळ घेऊन बघतो. शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही दोन हजार नऊशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. म्हणजे चौदाशे पन्नास रुपये हा पन्नास किलो पडला. चौदाशे पन्नास रुपयाला असा पन्नास किलो पडला तर हा दोन हजार नऊशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही, ही मोठी वक्कल आहे, त्र्याहत्तर पिशव्याची वक्कल आहे. आता लिलाव झालेला आहे, अं, एकोणतीस रुपयांनी. बघूया पुढचा लिलाव. तर मित्रांनो आज आहे सोमवार आणि आजचा जो आता व्हिडिओला आपण थांबवणार आहे, आजचा जो कांदा बाजार आपल्याला बघितलेला आहे तर तो दोन ह-, अ, तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा, अ, आहे आजचा सोमवारचा. जसा शुक्रवार शनिवार कांदा मार्केट, अ, तीन हजार शंभर तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत होता, तसाच कांदा स्थिर आहे. हा बघू शकता तुम्ही हायेस्ट कांदा आहे, अ, तीन हजार शंभर रुपयेपर्यंतचा आणि लिलाव इथं चालू आहे, एन एन डी यांच्या इथं लिलाव चालू आहे. तर, अ, शेतकरी मित्रांनो आज दोनशे चाळीस गाड्यांची आवक होती आणि आपण हा व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आवक किती आहे आणि कांदा मार्केटमध्ये कांदा बाजार भाव काय जातोय याची सर्व माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.